नवसंकेत न्यूज अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत शहापूर पोलिसांनी घरफोडीतील दोन आरोपींना केलं अटक ऐंशी हजार जानेवारी रोजी महात्मा फुले सोसायटी येथील घरफोडी प्रकरणी तात्काळ कारवाई करत दोन आरोपींना अटक केली आहे त्यांच्याकडून ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला अधिक माहिती अशी की दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजल्यापासून ते पाच नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजेपर्यंत महात्मा फुले सोसायटीतील एका घराच कुलूप तोडून सोन्याचे दागिने व मोबाईल असा मुद्देमाल चोरीस गेला होता याबाबत शहापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती गुन्हे शोध पथकातील पोलिस अंमलदार असिफ कलाईकार यांना गोपनीय माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी त्वरित तपास सुरू केला संशयित आरोपींना ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली यामध्ये दहा ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने किंमत पंच्याहत्तर हजार रुपये सॅमसंग कंपनीचा मोबाईल हँडसेट किंमत पाच हजार रुपये असा एकूण मुद्देमाल जप्त केला यामध्ये आकाश राजेंद्र देशिंगे व एकवीस राहणार धनगर गल्ली शहापूर अतिक नजीर कुरेशी व एकवीस राहणार शहापूर चावडीजवळ या आरोपींपैकी आकाश यापूर्वीही जयसिंगपूर पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा नोंद आहे सदर प्रकरणाचा तपास पोलीस अंमलदार साजिद कुरणे करत असून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पुढे सुरू आहे शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखालील गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे असिफ कलायगार रोहित डावळे अयुब गडकरी शशिकांत ढोणे आणि साजिद कुर्णे यांनी ही कामगिरी पार पाडली आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा